काळम्मावाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न रखडलेला आहे. गळतीमुळे वर्षभरामध्ये 1 TMC पाणी वाया जात आहे. या पाण्याचा प्रश्न केव्हा सुटणार असा सवाल उपस्थित केला जातोय. नागरिकांनी हा संतप्त सवाल उपस्थित केलाय.
काळम्मावाडीला गेले अनेक वर्ष गळत्या लागलेल्या आहेत, परंतु राज्यकर्ते आणि राजकारणी लोकांना त्यांचं ब्रीदवाक्यच गळती म्हणून आहे आणि त्यामुळं लाखो लिटर पाणी वाया जातं. परंतु या शासनाला आणि राज्यकर्त्यांना आणि राजकारणी लोकांना आणि राजकीय पक्षांना काळम्मावाडीची गळती काढावी आणि प्रामाणिकपणे ती गळती काढावी निघावी अशी काही इच्छा दिसत नाही.
कोल्हापूरचे खासदार आदरणीय शाहू महाराज हे काळम्मावाडी धरणाची गळती बघण्यासाठी तिथं व्हिजिटला गेलेत असं समजलं. अतिशय चांगलं एका अर्थानं त्यांचं गेस्चर आहे, कारण लोकप्रतिनिधींनी अशा समस्यामध्ये लक्ष घालणं अतिशय गरजेचं आहेच. पण फक्त काळम्मावाडी धरणाला गळती लागलेली नाही आहे, तर काळम्मावाडी थेट पाईप लाईन नावाचा जो प्रोजेक्ट कोल्हापूरच्या माथी मारलेला आहे ह्याला पण दर आठवड्याला कुठं ना कुठंतरी गळती लागती आहे. त्याची पाहणी करायला कधी खासदार साहेब गेल्याचं ऐकिवात आणि पाहण्यात नाही आहे.